POC दुसरी आणखी एक कागदाच्या लगद्यापासून तयार करतात, गाईच्या शेण आणि हे, पण ते लोकांना परवडणार आहे.
लगद्यापासून तयार करतात ते. हां,
ते इंचाला 100 रुपये आहे, इंच 100 असं आहे.
ओके.
त्याच्यामुळे ते परवडत नाही. त्याच्यामुळे आता आम्ही वेगळा एक काहीतरी पर्याय काढण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे आमची
होतो हे फिक्या रंगाने म्हणजे फेंट गुलाबी आपण म्हणतो, त्याने गुलाबीने नाम आणि जांभळा किंवा ही रंगसंगत मिळून म्हणजे जे फिके कलर असतात त्याने आपण ही डोळ्यांची आखणी करून घेतो.
तर मूर्त्या इथे रेडी झालेल्या आहेत आणि खूप सुंदर सुंदर छान छान बाप्पांच्या इथे मूर्त्या पाहायला भेटत आहेत. हे बघा.
व्यवसाय असा आहे की ह्या व्यवसायात पोट भरत नाही, ही कला म्हणून आनंद म्हणून लोक करतात असं आहे.
बरोबर, ती म्हणजे कला जी आहे ती जोपासतात.
जोपासण्यासाठी, आणि हा जो आनंद पैशामध्ये मोजता येत नाही.
आणि मिस्टरांच्या प्रोत्साहनामुळे मी सुरू केलं त्यावर्षी ते काम. तर आता करते आणि खूप छान वाटतं ते करताना, मजा येते.
तर नमस्कार मंडळी, मी Harshad Chavan तुमचं सहर्ष स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलवर Harshad चव्हाणच्या नावाने आहे. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर आता सर्वांनाच माहिती आहे की कोकणात आता वेड लागलेला आहे ते म्हणजे ganpati बाप्पाचं. ganesh chaturthi अवघ्या 7 दिवसांच्या अंतरावर राहिलेली आहे आणि आपण अशाच एका चित्रशाळेला भेट देणार आहोत, ते म्हणजे डिगस गावात असणाऱ्या शिरोडकर मूर्तिशाळेमध्ये. तर आता आपण आहोत म्हणजे त्यांच्याच मूर्तिशाळेमध्ये आहोत आणि तिकडे पाहूया की ganpati कशा प्रकारे तयार झाले आहेत ते. चला तर मंडळी, आता आपण आहोत ते म्हणजे शिरोडकरांच्या मूर्तिशाळेमध्ये आणि हे बघा इथे आता लगबग चालू झालेली आहे ganpati बाप्पांची आणि इथे लेखणी वगैरे काम चालू आहेत आणि त्यांचे बाबा वगैरे आहेत इथे आणि मस्तपैकी ganpati इथे सजवण्यात आलेले आहेत. रंगकाम वगैरे चालू आहे, काय काय ठिकाणी करायचं आहे, काय काय ठिकाणी रंगकाम करून रेडी झालेले आहेत ganpati. त्यांना कागद वगैरे घालून आतमध्ये ठेवलेले आहेत. बाकीचे मंडळी आहेत ते काम करतायत आणि अवघे काही दिवस उरलेले आहेत ganpati बाप्पाच्या आगमनाला आणि अशा प्रकारे ही सुंदर अशा मूर्ती तयार करण्यामध्ये इथे व्यस्त आहेत सगळे. तर आपण त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार मंडळी, आपल्यासोबत आहेत ते म्हणजे शिरोडकर गुरुजी आणि शिरोडकर गुरुजी यांना आता विचारूया की त्यांचा जीवन प्रवास कशा प्रकारे आहे तो ह्या मूर्तिशाळेतला आणि त्यांनी कशा प्रकारे ही मूर्तिशाळा स्थापन केली आणि कशा प्रकारे हे ganpati बनवतात ते. तर नमस्कार गुरुजी,
नमस्कार.
तुम्ही कधीपासून हा प्रवास चालू केलाय हा चित्रशाळेचा?
साधारण 2000 म्हणजे 1995 पासून मी सुरुवात केली. पहिल्यांदा मी पांगरडला होतो, तेव्हा तिथे गणेश मूर्ती शाळेत जाऊन मेस्त्रींची गणेश मूर्ती शाळा आहे तिथे जरा मार्गदर्शन करायचो, शशिकांत मेस्त्री आणि गुंडू मेस्त्री म्हणून.
हा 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 हा
आणि त्याच्यानंतर आमची तिथून सुरुवात झाली. नंतर आम्ही आमचे वडील ganpati करायचे आणि तेव्हा म्हटलं आमची शाळा आपण सुरू करूया म्हणून.
हा म्हणजे स्वतःची एक तुम्ही डेव्हलप केली शाळा.
हो, डेव्हलप केली मग त्याच्याबरोबर माझ्याबरोबर आणखी मोहन पवार, बाळा पवार, सोमा परब उमरमाळ्याचे असे मिळून आम्ही ती गणपती शाळा सुरू केली.
हा हा
तेव्हा पूर्ण मातीचे ganpati आम्ही बनवायचो आणि तेव्हा हाती साचे कमी असायचे आणि वेगवेगळ्या मूर्ती साकारल्या जायच्या.
हा.
आणि मला चित्रकलेची आवड असल्यामुळे परत आम्ही उमरमळा, अनाव वगैरे असे डोळे उघडून म्हणजे मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही जायचो.
म्हणजे तुमची एक स्पेशालिटी म्हणजे काय की डोळे उघडून ते व्यवस्थित करणे ganpati.
हो हो, डोळे. हां. हो. हां.
त्याच्यासाठी भरपूर चित्रशाळेमध्ये तुम्ही भेट दिलेली आहे.
होय होय.
मला समजलं, मगाशीच सांगितलं त्यांनी की एक म्हणजे खास आकर्षण आहे ते तुमचं एक लेखणीकाम
हो. होय. आणि रंगकाम.
आणि रंगकाम.
हो. आणि त्याच्यानंतर ह्याच्यात आता आम्हाला घरची साथसुद्धा आमच्या मिसेसची साथ लाभली.
हा हा
त्याच्यानंतर आमचे हे आता घनश्याम पवार सोनेरी घालतात ते.
हा हा
त्याच्यानंतर हे अमित पवार आता हे.
हा. म्हणजे मंडळी जे इथे आपण बघतोय ते सगळे आहे.
त्याच्यानंतर प्रकाश पवार मंडळी. हां. आणि मुलगा तुझं श्रीकृष्ण, सुनबाई प्रियांका, ती सुद्धा आता डोळे उघडते.
हा,
आणि घरातली सर्व मंडळी.
म्हणजे घरातल्या ज्या सगळ्या मंडळी ज्या आहेत त्या इथे मूर्तिशाळेमध्ये मग्न असतात.
मग्न असतात. आणि आता आमची लहान नातवंडे सुद्धा काय आम्हाला थोडीशी मदत करतात छोटी छोटी कामं करायला.
ओके, छोटी छोटी कामं करण्याची. म्हणजे तुमचा हा जो प्रवास आहे तो आप मूर्तिशाळेमध्ये झोकून देणार, म्हणजे कला संदर्भात जे काय गोष्टी असतील त्यामध्ये जा
हं. हो हो, झोकून देतात. म्हणजे नवीन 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 नाविन्य असेल ते आम्ही जाऊन तिथे प्रत्यक्ष बघतो आणि तसं करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
बघता.
असं आहे. त्याच्या
आणि आणि काय म्हणतो आजोबा की ही जी मूर्तिशाळा जी आहे त्यामध्ये आता ज्या मूर्ती आहेत ती किती आहेत?
हं, हं. आताच्या मूर्ती जवळजवळ 90-95 आहे.
हा, आणि त्या हाती बनवलेल्या आहेत किती आहेत?
हं. हाती हाती बनवायला एक दोनच असतात. कारण हाती बनवायला आता आम्हाला परवडत नाही, कारण काय वेळ जातो ना, त्याच्यामुळे ते आम्ही साच्यातल्या बनवून त्यांना त्यांना पाहिजे तसा आकार देतो.
हा हा. Okay okay.
असं आहे.
म्हणजे तुमच्याकडे हाती ganpati कमी आहेत आणि साच्यातल्या ganpati तुम्ही बनवून देता.
साच्यातले बनवून देतो पाहिजे तसे.
ओके, पाहिजे तसे. आणि तुमच्याकडे पीओपीच्या मूर्ती आहेत की?
POPच्या मूर्ती आहेत आम्हाला, कारण लोकांना आता ते आवडतात, नेणं सोपं होतं.
ओके.
हां. आणि न्यायला वापरायला सगळ्याला ते आता बरं पडतं.
तुम्हाला एक गुरुजी एक प्रश्न विचारतो की पीओपी चांगले की मातीचे ganpati चांगले?
हां. POPच चांगले पर्यावरण याच्या दृष्टीने, परंतु आता लोकांची आवड आम्हाला हे करावी लागते, जोपासावी लागते. लोक म्हणतात आम्हाला हलकी मूर्ती पाहिजे, जड नको.
हा,
त्याच्यामुळे आम्हाला आता POची. दुसरी आणखी एक कागदाच्या लगद्यापासून तयार करतात, गाईच्या शेण आणि हे, पण ते लोकांना परवडणार आहे.
लगद्यापासून तयार करतात ते. हा.
ते इंचाला ₹100 आहे, इंच 100 असं आहे.
ओके.
त्याच्यामुळे ते परवडत नाही. त्याच्यामुळे आता आम्ही वेगळा एक काहीतरी पर्याय काढण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे आमची संघटना आहे ती मूर्तिकार संघटना, याच्यासाठी POP बंद झालं पाहिजे आणि माती किंवा असं मिक्स काहीतरी करू.
हा,
त्याच्यासाठी आमच्या संघटना आता कार्यरत आहेत मूर्ती शाळेच्या.
बरोबर.
आपली मोठी संघटना आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याची, ती आता सध्या काम करते त्याच्यावर. काही काही म्हणजे नाविन्य कागदाच्या लगद्यापासून, त्याच्यानंतर गाईचं शेण आणि माती मिक्स करून अशा.
हा ना.
पण ते लोकांना त्या परवडल्या पाहिजे. लोकांना परवडत नाही, कारण जवळजवळ 100 रुपये इंच ती मूर्ती पडते आणि त्या उन्हाळ्यातच कराव्या लागतात.
हा, म्हणजे त्याचा, हा, पण त्याचा सेटअप उन्हाळ्यापासून केला तर कुठेतरी आता आता तुमच्या ते सेल होतील.
त्याच्यासाठी आपल्याला वेळ पाहिजे परत. वेळ उन्हाळा केला तरच तुम्हाला. हो हो. होय होय, नाही तर ते सेल होणार नाही.
ओके, पण त्या लोकांच्या रिक्वायरमेंट असतील तरच ते आपण करू शकतो, नाही तर नाही.
असं आहे. हो, करू शकतो, नाही तर नाही. कारण या इंचला म्हणजे 1 फूट म्हणजे जवळजवळ ती 1200 रुपयाला मूर्ती पडते.
कारण लोकांना आता जर
म्हणजे आपण त्याला किती रुपयाला द्यायची ते?
किती रुपयाला द्यायची हाही पण हिशोब होतो.
हा प्रश्न येतो. लोकांची परिस्थिती बघून ते आम्ही तसं मॅनेज करतो. असं आहे ते.
पण लोक खास करून कुठे वळली आहेत? पीओपी कडे वळली आहेत किंवा मातीकडे?
आता आता जास्त ते लोक POPकडे आहे, मातीचे कमी.
हा
ज्या ठिकाणी म्हणजे विसर्जन करण्याची व्यवस्था नाही त्या ठिकाणी ते मातीचे आम्हाला बनवून द्या, आणि विसर्जन करण्याची व्यवस्था आहे त्या ठिकाणी POPचे द्या.
हा हा हा, बरोबर. पीओपीच्या द्या.
असं दोन्हीकडे आहे सध्या.
म्हणजे लोक दोन्हीकडे आहेत, पीओपी कडे सुद्धा आहे आणि मातीकडे सुद्धा आहे.
हो आहे, आणि मातीकडे सुद्धा आहे, दोन्हीकडे आहे.
पण आपण आता जर बघायला गेले म्हणजे आताची जी पिढी आहे ती हे म्हणते की आम्हाला आपल्याकडे माणसं नसतात, काय नसतात, जड ganpati करतो किंवा काय, तो उचलायला कोण माणसं नसतात, म्हणून आपण पीओपीचा मूर्ती आणतो आणि तो पूजायला घेतो.
हां. हो हो हो, त्याच्यामुळे. हां. नाही. हो, विसर्जन.
पण खरं जर तुम्हाला आता बघायला गेलं की तुम्हाला माहिती आहे की ganpati तुमचे पूर्वज सुद्धा असतील किंवा काय, तर खरा ganpati मातीचा चांगला की पीओपीचा?
हो. आता ते मातीचाच चांगला, खरं म्हणजे मातीचंच पूजन करायचं आहे. पण आता त्याला असा पर्याय नाही ना. लोकांची आवड असल्यामुळे किंवा लोकांची परिस्थिती म्हणजे त्यावेळची ह्या बघून ती ना ते करावं लागतं मग.
बरोबर.
काही लोकांना आता रांगणेगडचा ganpati आहे, ते मातीचा ganpati आमच्याकडे आहे.
हा,
तो मातीचा ganpati डोक्यावर नेऊ शकत नाही.
बरोबर बरोबर.
ते म्हणाले आम्हाला हलका ganpati पाहिजे, POPचा ganpati, त्याशिवाय पर्याय नाही ना.
म्हणजे पीओपीचा ganpati.
बरं, दुसरं आता ह्याचा ganpati कागदाच्या लगद्यात त्यांना दिला तर तो त्यांना परवडणार नाही पैशाच्या दृष्टीने.
बरोबर बरोबर.
असं आहे.
म्हणजे असं एक समीकरण आहे, पीओपी, कागदाची मूर्ती, शेणाची मूर्ती आणि आपलं मातीची मूर्ती, अशी समीकरण आहे.
समीकरण आहे ते. हां. हां, मातीची मूर्ती.
म्हणजे जेवढी मूर्ती तुम्ही हलकी घ्याल किंवा काय, त्याचे पैसे तुम्हाला तेवढेच पे करावे लागतील.
बरोबर बरोबर. होय होय.
आणि ही मूर्ती घेतात म्हणजे माणसाच्या अनुभवावरून तो ganpati तयार होतो.
हां हां.
ओके.
त्याच्यामुळे हां, असं आहे. आणि आता आमची एवढी लहान मुलं, शाळेतली मुलंसुद्धा आता ती गेली आहेत घरी. आणि शाळेतली मुलंसुद्धा आम्हाला रंग भरायला येतात.
हा. ओके.
इथले म्हणजे मराठी शाळेतले हायस्कूलमधले एक दोन मुलं ते आहेत तिथे हायस्कूलमधले आहेत.
म्हणजे इकडे मराठी शाळेतली जवळची जी मुलं आहेत ती.
ते रंग भरून त्याच्यापासून घेतो. बाकी शेडिंग बिडिंग म्हणून आम्ही करतो.
बरोबर
असं आहे. म्हणजे त्यांनाही एक कला आणि त्यांना आता त्याच्याप्रमाणे आम्ही ते काय जमेल ते त्यांना काहीतरी बक्षीस म्हणून द्यायचं नंतर.
बरोबर.
म्हणजे नुसतं काम करून घ्यायचं नाही त्यांच्यावर.
म्हणजे त्याच्यावर त्याचा मोबदला पण त्यांना द्यायचा.
मोबदला द्यायचा.
ओके.
म्हणजे त्यांना आवड निर्माण होते आणि परत ते.
हा, म्हणजे त्यांनाही कलेतून तुमच्या साधनातून थोडंसं त्यांना पण हात भरतून त्यांना कशी मूर्ती शाळेमध्ये येऊन ते काम करायचं किंवा त्याची एक शिकवण त्यांना भेटते.
हो. हं. हां. हो. बरोबर. आता एवढी एवढी लहान मुलंसुद्धा, आता तो गेला घरी पोरगा केतन म्हणून आहे आठवीतला, एवढाच एवढाच आहे आमच्या नातवा एवढा.
हा हा हा
तो आता सगळं काम करतो, म्हणजे रंग भरण्यापासून सगळे हे प्रकार, म्हणजे रंग भरणे वगैरे सगळे, फक्त सोनेरी काढत नाही.
हा हा.
म्हणजे एवढे आता तो म्हणजे सफाईदाराप्रमाणे दिनचर्या असं आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आता आवड निर्माण झाली लहान मुलांना.
आणि एक विचारतो तुम्हाला प्रश्न की ह्या मूर्ती शाळेमधला ह्या वर्षी 2025 सालातला आकर्षण काय, म्हणजे कुठला ganpati तुम्हाला असं वाटतं की ह्या वर्षी थोडासा चांगला आहे, डेकोरेटिव्ह आहे, देखावा आहे ह्या वर्षी?
त्याच्यामुळे तो आता एक यंदा संभाजीराजांचं हे होतं ना काय ते तुमची कुंड्याचे काय ते म्हणजे तो महोत्सव, त्याच्यामुळे तो एक ganpati आमच्याकडे त्याच्यात तो ganpati आहे तो खास आकर्षण असं.
हा हा, त्या साईडला ganpati आहे तो. हा, म्हणजे तो एक खास आकर्षण असणार आहे ह्या मूर्ती शाळेमधला,
आणि तो एक आहे गादीवर बसलेला, हो, तो ह्या ह्याचा आहे ganpati, तो एक वेगळा आहे, असं वेगळेपणा आहे त्याच्यामध्ये.
गादीवर बसलेला. हा हा हा.
म्हणजे.
तर मंडळी, तुम्ही आता पाहिलं असेल की ह्यांचा जो जीवन प्रवास आहे म्हणजे ह्या मूर्तिशाळेमधला त्यांनी आपल्याला सांगितलेला आहे. आणि आता आपण पाहूया ते म्हणजे ह्यांच्या मूर्तिशाळेमध्ये कशा प्रकारे मूर्त्या घडलेल्या आहेत ते, आणि त्यानंतर त्यांची आखणी कशी केलेली आहे, त्यानंतर डोळे कसे उघडलेले आहेत, या सर्वाचा आपण व्हिडिओ बघूया कशा प्रकारे आहे तो. तर मंडळी, आता आपण आहोत ते म्हणजे शिरोडकर काकांकडे, आणि तेच सगळं इथे गणपतीचं इथे आखणी काम वगैरे तेच करतात. आणि आता इथे डोळे उघडायचं इथे काम त्यांच्याकडेच आहे. आणि त्यांच्याकडे अशी एक कला आहे की ते डोळे वगैरे छान उघडतात. आणि त्यांच्या मिसेससुद्धा, पूर्वी त्यांचे बाबा वगैरे करायचे, पण आता हे सगळं काम ते करतात, बघतात. आणि बाकीचे सुद्धा काम आहेत ते त्यांचे बाबा करतात, पण आता नंतर जास्त ते रेफर जाते म्हणजे डोळे वगैरे उघडण्यासाठी. आणि त्यांच्या मिसेससुद्धा यामध्ये कामामध्ये परफेक्ट आहेत आणि ते सुद्धा आहेत. आणि ते कशा प्रकारे उघडतात तुम्हाला मी दाखवतो.
आता मंडळी तुम्ही पाहिलं असेल की आता आपण नाम आणि डोळे हे उघडलेले आहेत आणि त्याच्यानंतर आता आपण हातावर ना इथे ओम काढून घेतो आहेत, म्हणजे आपले शिरोडकर काका. तर शिरोडकर काकांना विचारूया की आता ह्याच्या पुढे प्रोसेस होणार आहे का म्हणून. काका, ह्याच्या पुढे अजून प्रोसेस होणार आहे का?
हो, आता आपण काय करतो, हे फिक्या रंगाने म्हणजे फेंट गुलाबी आपण म्हणतो, त्याने गुलाबीने नाम आणि जांभळा किंवा ही रंगसंगत मिळून म्हणजे जे फिके कलर असतात त्याने आपण ही डोळ्यांची आखणी करून घेतो.
ओके, म्हणजे शेडिंग कलर थोडंफार मारून घेतले तुम्ही.
हां, म्हणजे बेस कलर म्हणतो आपण त्याचा, त्याने त्याची आखणी होते.
ओके.
आणि नंतर मग काळा कलर, आता डोळ्यामध्ये काळा कलर होणार आणि बाकीचे रंग त्याच्यामध्ये त्याची हे होते फिनिशिंग आणि त्याला थोडंसं आपण रंगसंगती मॅच करून डोळ्याचे जसे जिवंत कसं दिसेल ह्यावर आम्ही ते थोडंसं भर देतो. म्हणजे जसं प्रकाश पडल्यावर तो आपल्याकडे बघतो असं त्या नेमाने.
ओके.
आणि नंतर मग शेवटला त्याचा काय होतं, काळा कलर आपण हे करतो आणि त्याच्यातनं त्याचे भुवया त्या दाखवतो आणि ते फिनिशिंग त्या सेम काळा कलर केसांना दाखवतो. आणि नाम सोंडेवरचे किंवा काही असतं हातावरचे पोटावरचे, मग त्याला आपण गुलाबी रंगाने आता सध्या करून घेतोय. आणि नंतर मग त्याला लाल आपण कलर वापरतो, लाल कलरने त्याला ते फिनिशिंग करतो.
ओके.
त्याच्यामध्ये आता वेगवेगळे बरेच कलर येत आहेत. आम्ही मुंबईला पुण्याला आम्ही भेट देत असतो, त्या माध्यमातून आम्हाला कळत असतं की नवीन कलर आला आहे, हा बाबा फ्लोरोसंट कलर आहे, हा ग्लोविंग कलर आहे. म्हणजे आता जे रंगीत रंगीत लाईट्स वापरतात मग त्यामध्ये ना हे जे कलर आहेत ना उठून दिसतात, असं काहीतरी लाईट रेडियमसारखे, ते मग ते आम्ही थोडंसं वापरण्याचा प्रयत्न करतो.
ओके. ओके.
आणि त्याची बऱ्याचशा ग्राहकांची पसंती आहे. आम्हाला बरंच म्हणायचे की आमच्या नाममध्ये पण वापरा, आमच्या नाममध्ये वापरा. मग आम्ही ते बरेच कलर वेगवेगळे आणले आणि ह्या वर्षी आणि गेल्या वर्षी बरेच कलर मिळाले तसे, मग ते आपण वापरतोय आणि त्याची आवड पण लोकांना आहे, मागणी भरपूर आहे.
पण पाहिलं असेल तुम्ही मंडळी, आता खूप सुंदररित्या त्यांनी डोळे उघडलेले आहेत आणि नामसुद्धा काढलेलं आहे. आणि आता सुद्धा बरीच कामं इथे पेंडिंग आहेत आणि भरपूर गणपतीचे डोळे उघडायचे बाकी आहेत. काय काय गणपतीचे डोळे उघडले आहेत तर ते त्यांनी कशा प्रकारे उघडले आहेत तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, त्याच्या बाजूलाच ना मूर्ती आहे, हे बघा, ही गणपती बाप्पाची, त्याची सुद्धा इथे सुंदररित्या त्यांनी डोळे उघडलेले आहेत, नाम काढलेलं आहे आणि खूप छान छान मूर्ती आहेत या मूर्तिशाळेमध्ये आपल्याला पाहायला भेटत आहेत. तर मगाशी ना ते काका आजोबा बोललेले की एक अशी मूर्ती आहे ती म्हणजे ही बघा, ही ती मूर्ती. आणि त्यानंतर ही दुसरी मूर्ती, ही सोफ्यावर बसलेली, ही बघा. आणि अशा भरपूर साऱ्या मूर्त्या आहेत, तुम्हाला मी दाखवतो कुठची कुठची मूर्ती आहे ती.
अजून बऱ्यापैकी काम उरलेले आहेत. छोट्या छोट्या मूर्त्या आहेत आणि त्या छोट्या छोट्या मूर्तींचं इथे काम चालू आहेत. आणि हा एक दादा आहे. आणि दादा, आपलं नाव काय?
अमित पवार.
तर ह्या मूर्ती शाळेमध्ये तू किती वेळापासून आहेस काय?
मी आता लहानपणापासून येतो आहे, म्हणजे आधी येऊन बघायचो आणि आता समजायला लागल्यावर करतो आहे थोडं थोडं.
ओके. आणि तुझं असं जास्त स्पेशालिटी काय वाटते की बाबा मी हे काम करतोय म्हणून, म्हणजे कुठची वाटते? सोनं रंगवायचं, त्यानंतर डोळे उघडायचे किंवा अजून काय वगैरे स्पेशालिटी अशी काय तुला जास्त तुझ्यामध्ये इंटरेस्ट काय त्याच्यामध्ये?
जास्त म्हणजे आता सोन्याचंच काम चालू आहे, त्यामुळे सोन्यात इंटरेस्ट आहे असा.
ओके.
म्हणजे अजून असं शिकायचं आहे पुढे.
पण म्हणजे ही जी तुला कला आहे म्हणजे ती सोनं वगैरे तू एकदम प्रॉपरली वगैरे करू शकतोस, ती खूप सुंदर आहे. आणि तुम्ही पाहताय की डिटेलिंग जे वर्क आहे ना हा दादा करतोय, ते ganpati bappaचं जे सोनं रंगवायचं जे काम आहे तर हा दादा करतोय. आणि तुला खूप खूप शुभेच्छा दादा. आणि हा सुंदररित्या बाप्पा होईल तर तुम्हाला नंतर मी दाखवतो. त्यानंतर थोडंफार ना पुढे जाऊया. आणि बघा हा सुंदर सुंदर असे बाप्पा आहेत, ते रेडी झालेले आहेत. हे बघा हा ganpati हा दिसतोय आपल्याला, हा रेडी झालेला आहे, छोटा आहे ganpati bappa. आणि त्यानंतर असे 2-3 बाप्पा सुद्धा आहेत. आणि तुम्ही पाहताय हे बघा त्यांचे हे इकडे दोन बाप्पांचे इथे डोळे उघडलेले नाहीत, पण बाकीचे म्हणजे त्यांचे बाप्पा आहेत ना ते तुम्हाला मी दाखवतो. हे बघा हा एक पूर्णपणे ganpati bappa ready झालेला आहे. त्याच्या धोतरचं काम बघा, फिनिशिंग बघा, त्याचे डोळे बघा. आणि असं वाटतं की जिवंत उदाहरण जे आपल्याला पाहायला भेटते ते म्हणजे आपल्या ganpati bappaचं. हे बघा या मूर्तीशाळेमध्ये ना हा एक दादा आहे. दादा नमस्कार, नाव काय आपलं?
प्रकाश पवार.
ओके, तर तू एक काम करतोय ते म्हणजे आता रंगकाम करायचं काम चालू आहे. तर दादा तुझी स्पेशालिटी काय आहे की ह्या मूर्तीशाळेमध्ये तू कुठलं कुठलं काम करतोयस?
मला आता इथे लहानपणापासूनच सवय झाली होती. इथे पहिलं बघायला यायचं होतं. तिथून आम्ही हळूहळू येऊन येऊन शिकलो, दोन कलर भरायला वगैरे सर्व करायला. आणि त्याच्यानंतर आता हे संपूर्ण कलर वगैरे भरण्याचं काम चालू करतो.
ओके, म्हणजे नेमकं काय काय काम करतोस म्हणजे एक ते जरा सांग.
काय ह्याची आपला सर्व धोतर, शाल, काय काय अगोदर काय असतील ते कलर भर.
ओके, म्हणजे पेढी काम, त्यानंतर आपले सोफे, त्यानंतर असे हे
काय गणपतीला कलर काम करायचं जास्त असेल ते.
म्हणजे जे गणपतीला करायला काम करायचं जे काय असेल ते तू करतोस. ओके, तर खूप धन्यवाद दादा तुला, बेस्ट ऑफ लक. त्यानंतर बऱ्याच मूर्त्या आहेत त्या आपण पाहूया कशा प्रकारे आहेत. इथे एक अजून काम आहे ते रंगवायच्या बाकी आहे, तो दादा करेल आज. आणि हे बघा हे सुद्धा सुंदर सुंदर बाप्पा इथे आहेत, हा दादा सुद्धा आहे. आणि हे बघा तुम्हाला फेटेवाला जो ganpati आहे तो हा बघा इथे आहे. आणि सुंदर सुंदर बाप्पांच्या मूर्त्या इथे आपल्याला पाहायला भेटत आहेत. छोटी शाळा आहे पण छोट्या शाळेमध्ये सुद्धा मस्तपैकी आपल्याला फील पाहता येतोय. आणि त्यानंतर हा एक दादा आहे, ह्या दादाला विचारूया की दादा तू काय काम करतोयस आता आणि हा कोणाचा बाप्पा आहे?
हा उत्तम कदम इथे ते त्यांचा बाप्पा आहे.
म्हणजे इथेच लोकलच आहेत, त्यांचे आहेत.
इथं लोकलमध्ये हो, लोकलमध्ये.
ओके, तर आता तू काय म्हणशील आणि तू कधीपासून इकडे आहेस आणि तुझं काय इथे काम आहे आणि तुझं रोल काय ते इथं?
आम्ही लहानपणापासून शाळेत जायचो व संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर इथे मूर्ती करायला यायचो.
ओके, आणि त्यानंतर पासूनच तुला अशी ही आवड लागली,
यायचो. हो, आवड लागली मला मूर्ती करायची व पेंटिंग करायचं, पूर्ण मातीच्या मूर्त्या बनवायच्या. त्यापासून हो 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 हो, पूर्ण करू शकतो मी.
म्हणजे कशा बनवायच्या, त्यानंतर आता कशा प्रकारे घडताय, त्यानंतर तू वगैरे करू शकतोस आता तू. हो, त्यानंतर रंगकामचं पण काम आता तू हाती पण घेतलंय.
हो, रंगकामचं काम करू शकतो मी.
ओके, चालेल. आता सुद्धा तुझं काम चालू आहे या रंगकामाचं.
हो, चालू आहे, चालू आहे. हो, चालू आहे.
तर हा बघा, हा बाप्पा आणि हा दादा, ते तिचं समीकरण आहे आणि त्या गोष्टी तो दादा आता हँडलिंगला करतोय. आणि त्यानंतर सुंदर सुंदर बाप्पा इथे आपल्याला पाहायला भेटतात. उरले 7 दिवस, पण या 7 दिवसामध्ये ह्यांची लगबग खूप चालू आहे. मंडळी, आता हे बघा रेडी झालेले बाप्पा तुमच्यासमोर मी दाखवतोय. सुंदर सुंदर मूर्त्या इथे रेडी झालेल्या आहेत आणि खूप सुंदर सुंदर छान छान बाप्पांच्या इथे मूर्त्या पाहायला भेटत आहेत. हे बघा, असं वाटतंय की आपण एक वेगळ्या विश्वामध्ये इथे आहोत आणि ते सुंदर सुंदर मूर्त्या इथे घडवलेल्या आहेत. रंगकाम जे पाहताय आणि त्यानंतर फिनिशिंगचं काम आहे, त्यासाठी नेक्स्ट लेवल आहे. आणि त्यानंतर इथे ना सुद्धा काम चालू आहे. नमस्कार ताई, आपलं नाव काय?
नमस्कार. मी सौ प्रियांका श्रीकृष्ण शिरोडकर.
ओके,
अ,
आणि तुम्ही ह्यामध्ये कशा प्रकारे तुम्ही आलात आणि कधीपासून तुम्हाला आवड लागली या मूर्तिशाळेमध्ये रंगकाम करायची?
मी जेव्हा लग्न होऊन आले, म्हणजे आता जवळजवळ 13 वर्ष झाली, तर त्याच वर्षीपासून मी सुरू केलं काम.
ओके
मला चित्रकलेची आवड आहे. माझं प्रोफेशन पण ते आहे. त्यामुळं आणि माझे सासरे म्हणजे बाबा आमचे आणि त्यांनी आणि माझे यजमान श्रीकृष्ण शिरोडकर त्यांनी मला थोडासा गायडन्स केला ह्यामध्ये की कसं करायचं आहे हे काम.
ओके
आणि मिस्टरांच्या प्रोत्साहनामुळे मी सुरू केलं त्या वर्षी ते काम. तर आता करते आणि खूप छान वाटतं ते करताना, मजा येते.
ओके. आणि काही एक वेगळा फील येतोय की आता हे काम आपल्या हाती घेतलेलं आहे तुम्ही. आणि आतापर्यंत किती मूर्त्या वगैरे साकार केलेल्या आहेत ह्या वर्षीच्या तुम्ही?
आता यावर्षी जवळजवळ एक 30 एक आता झाल्या माझ्या, म्हणजे डोळे उघडून.
डोळे उघडून झालेले आहेत.
हां.
तर आता हे काम चालू आहे, हा कोणाचा बाप्पा आहे ताई?
आणि हा शरद शेउलकर म्हणून आहेत तळेवाडीचे, त्यांचा.
ओके, म्हणजे इकडचेच आहेत काय?
हां, लोकल.
इकडचेच आहेत, म्हणजे लोकल आहेत आणि त्यांचं इथे मूर्तिकाम इथे चालू आहे आणि त्याची आता आखणी वगैरे बेस झालेला आहे आणि त्याला आता तुम्ही फिनिशिंगचं काम आता तुम्ही करणार आहात.
हां. हो, बरोबर.
ओके, आणि खूप सुंदर असं काम ते ताई करतात आणि त्यांच्या हातून इथे साकार झालेले हे तुम्ही मूर्त्या ज्या पाहताय ना त्या खूप सुंदर आहेत आणि बऱ्यापैकी इथे तुम्हाला काम पाहायला भेटतंय. तो बघा उंदरावर असलेला जो ganpati bappa आहे ना तो खूप सुंदर दिसतोय इकडे आणि छान छान बाप्पा इथे या शिरोडकर मूर्तिशाळेमध्ये आपल्याला पाहायला भेटतायत.
तर मंडळी तुम्ही आता पाहताय इथे रंगकाम वगैरे चालू आहे आणि त्यानंतर ना इथे समोरच ना इथे ganpati bappa तयार झालेले आहेत, म्हणजे त्याला व्हाईट कलर वगैरे मारून झालेला आहे आणि त्यानंतर ते रंगवायचे बाकी आहेत. तर तिथे आपण जाऊया, शिरोडकर काका आपल्याला सांगतील आणि ते दाखवतील सुद्धा आणि ते मूर्त्या कशा प्रकारे आहेत ते. चला काका तिकडे जाऊया आणि आपण ते पाहूया कशा प्रकारे आहेत ते.
हे बघा, असं हे चिकन माती आहे. आपण शाडू माती म्हणतो. शाडू माती म्हणजे रेडीमेड असते. आणि हे चिकन माती, चिकन मातीप्रमाणे आम्ही आता हा जो आपण भाग ठेवला आहे, ही पडवी आपण जे करतो ती चिकन मातीच्या गणपतीसाठी. आणि थोडंसं इथे जमीन आहे, सुकायला वगैरे इथं हवा वगैरे छान येते, त्यामुळे चिकन मातीला सुकण्यासाठी खूप गरज असते.
ओके.
म्हणून आम्ही हा कंपार्टमेंट पूर्ण चिकन मातीचा आहे. ते बाबा पूर्ण बाबा असतात, बाबा घनश्याम आणि हे सगळे मोहन पवार काका ते असतात, ते इथे मातीकाम करतात.
ओके.
आणि काही हाताने बनवलेले आहेत. आता हे जे फुल दिसतंय ते आपण हाताने मातीने, म्हणजे साचे काही असतात ते हे सगळे साचे आहेत. आणि हे जे आहे फुल ते पूर्ण हाताने बनवलेलं आहे.
ओके. हां.
त्याच्या पाकळ्या, त्याचं डेट, त्याचं वाई उंदीर वगैरे, तर त्याचं हे हाती बनतं. असं पूर्वी बऱ्याचसं आता काही मातीच्या मूर्त्या बनवण्यासाठी कलाकार कमी आहेत, म्हणून ते थोडंसं कमी होतं आणि POPची मागणी जास्त आहे. आणि मगाशी वडिलांनी सांगितले त्याप्रमाणे परिस्थिती तशी असल्यामुळे POP वापरावी लागते काही काही ठिकाणी वजनाच्या ह्याच्याप्रमाणे. आणि कुटुंब पण विभक्त झाले. मागच्या मी आवाहन पण करतो ह्या निमित्ताने की असं एकत्र कुटुंब असले तर ते ganpati पण मोठा होतो, 4 माणसं 8 माणसं न्यायला पण बरी पडतात.
बरोबर.
ते पण माझा एक आव्हान असेल कुटुंब एकत्र होण्यासाठी. आणि हे जे चिकन मातीचं कंपार्टमेंट आहे ते आत्ता आम्ही थोडंसं उशिरा असतं, ते थोडंसं सुकायला वेळ लागतो. तिथून हा आता बॉडी कलर, त्याचं base China colour, body colour, त्याचे मागचे कलर, आणि हे आता हे चालू आहे, मोदक बनवणं चालू आहे, हे मातीपासून, शाडू मातीपासून सगळं हे चालू आहे.
ओके, म्हणजे ह्या साईडला मोदक वगैरे बनवायचं काम चालू आहे.
हो, ह्या साईडला मातीकाम पूर्ण चालतं. मग ह्यातले ह्या त्याच्या पाती, ह्या पाती, त्याची प्रभावळ, तिचं सोंड, सोंड पूर्ण हाती बनते. कुठलेही सोंड कुठेही साच्यामधून बनत नाही, हे वडील बनवतात.
ओके.
माझा व्यवसाय असल्यामुळे मला जास्त वेळ देता येत नाही, पण आम्ही शेवटला रंगकामाला मला डोळे उघडायला खूप आवडतं असं असतं. आणि त्याच्यामध्ये जिवंतपणा आणण्याचा प्रयत्न करतो आणि ग्राहकांकडनं आम्हाला ते ऐकायला जो आनंद आणि समाधान भेटतो ना, त्यांचं जे आनंद आहे, त्यांच्या आम्ही दिलेल्या कलेचा मध्ये त्यांचा जो आनंद, त्याच्यात आम्हाला खूप समाधान आहे. म्हणजे बाकी लोक आम्ही म्हणतो व्यवसाय हा तर आजोबांचा व्यवसाय, वडिलांनी परत सुरू केला आणि तुम्ही चिरंतर कायम ठेवणार आणि हा आयुष्यभर अजून पुढे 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 खूप छान वाढवणार.
बरोबर.
आणि आमचा बरंचसं वडिलांच्या सोबत, संघटनेसोबत आमचं भरपूर काम आहे की मला POPच्या मूर्त्या बंदच करायच्या आहेत. म्हणजे माझी इच्छा अशी आहे की POPच्या मूर्त्या बंद व्हाव्यात, चिकन माती, शेण, या अशा कागदी लगदा अशा स्वरूपात जर काही हे करतात. कारण आम्ही मगाशी वडील बोलले तसे पैशाचा पण खेळ असतो सदा, सगळ्या गोष्टी करता येत नाही. मग अशाप्रमाणे आमचा प्रयोग चालू आहे की आता मी माझ्या एक गोव्याची एक ऑर्डर होती, त्याच्यामध्ये त्यांना कागदी लगद्याचा पूर्ण कागदीमध्ये लगद्यामध्ये 6 फुटाचा ganpati bappa होता, पण तिथं आम्हाला अवेलेबल करता आला नाही. मग ते म्हणाले आम्हाला पुढच्या वर्षी तुम्ही करून द्या. पुण्यामधून अशी ऑर्डर असतात, कोल्हापूर ऑर्डर असतात, पण ह्या व्यवसाय असा आहे की ह्या व्यवसायात पोट भरत नाही, ही कला म्हणून आनंद म्हणून लोक करतात असं आहे.
बरोबर. ती म्हणजे कला जी आहे ती जोपासतात.
जोपासण्यासाठी. आणि हा जो आनंद पैशामध्ये मोजता येत नाही. ही जी कला म्हणजे वडिलांकडून हे मिळालेलं आहे मला. वयाच्या म्हणजे मी 11वीपासून मी हे चालू केलं. म्हणजे आता गेली 15-16 वर्ष मी, 25 वर्ष, सॉरी 25 वर्ष डोळे उघडतोय. म्हणजे 11वीपासून मी डोळे उघडतोय असं. आणि त्याच्यामध्ये नवीन्यपूर्ण आणत जातो आणि ग्राहकांकडनं त्याचे फीडबॅक्स येतात की डोळे छान झाले आहेत. आजच म्हणजे एक 3 दिवसापूर्वी एक व्यक्ती येऊन गेलेत, कुडाळचे होते. ते म्हणाले की तुमचं रंगकाम खूप झालंय. आणि एक अभिमान आहे सांगण्यासाठी, चंदगड, जिल्हा कोल्हापूर इथून भेट द्यायला आले होते. ते गुगलवर, आमचं गुगलवर आहे, मग मी गुगलवर केलं होतं.
ओके.
मग त्यावेळी ते भेट द्यायला आले मुद्दाम की तुमचं रंगकाम आम्हाला आवडलंय आणि त्यासाठी खास भेट देण्यासाठी ते आले होते. ते स्वतः ganpati मूर्त्या विकतात, तयार करत नाही.
बरोबर.
म्हणजे ज्यांच्याकडनं आम्ही असं समजा काही व्यावसायिक असतात ते तयार करून देत असतात ना, तसे हे विकत असतात. मग त्यासाठी खास आम्हाला तो आनंद झाला की एवढ्या लांबून आमच्या शाळेला भेट देण्यासाठी आले असं आहे. आणि वडिलांनी जसं मगाशी सांगितलं तसं आम्ही आणि वडील आणि सगळे प्रयत्न करतोय की ह्या मूर्त्या POPच्या मूर्त्या कशा बंद होईल, आणि कारण बंद कधी होतील त्याच्यावर पर्याय म्हणून शाश्वत पर्याय, नुसता पर्याय नाही आहे, किमतीच्या मानाने आणि पर्यावरणाच्या मानाने तो जो शाश्वत जर पर्याय शासन करेलच, पण आपण समाज म्हणून, आपण एक व्यक्ती म्हणून निसर्गाचं एक आपण भान ठेवून ते करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही स्वतःहून प्रयत्न करत असतो. पर्यावरण आम्ही काम करतो त्याप्रमाणे वडिलांच्या मार्गदर्शनाखाली हे आम्ही प्रयत्न करतोय, संघटनेच्या मार्फत आम्ही प्रयत्न करतोय. काही मी आता बघितलं कागदी लगदा, शेण माती अशा स्वरूपात. कागदी लगद्यामध्ये ही जी शाडू माती आम्ही दाखवली जी पोत्यांमध्ये येते ती त्याच्यामध्ये मिक्स करून वापरली जातात.
अजून एक असा एक प्रकार आला आहे, तो म्हणजे आपल्या शेणमाती वगैरे आहेतच, ते लाल माती एक प्रकार झालाय बघा, ती शेतातली माती का?
हां, हो हो, ती कुंभार माती म्हणतात, कुंभार माती म्हणतात.
हा हा, ती ती काय प्रकार असतो त्याचा?
कुंभार मातीचं वजन कमी आहे, ती पण छान आहे. मग आपल्या कोल्हापूरच्या जे भागातून आमच्याकडे मूर्त्या यायच्या पहिल्या, त्याचं असं POP आणि माती असं मिक्स करून करतात ते.
हा
त्याचं थोडंसं फिनिशिंग थोडंसं कमी येतं, मग लोकांची पसंती त्याला मग नापसंत केलं लोकांनी त्या मातीला.
हा, बरोबर.
पण ते वजनाला हलके आहेत, पर्यावरणपूरक पण आहे, पर्यावरणपूरक. पण POPचा थोडासा बेस असतो त्याला, असं आहे. पण शक्यतो आम्ही कागदी लगदा माती ह्यावर करतो.
तर मंडळी ना, ही दोन छोटी मुलं आहेत, त्यांनी आता तुम्ही पाहताय ही छान छान चित्र काढलेली आहेत आणि त्यांना पहिल्यांदा आपण नाव विचारूया आणि त्यांना सुद्धा ह्या कलेची आवड लागलेली आहे की त्यांना विचारूया की ती तुम्हाला ही कला कशा प्रकारे साध्य झाली आहे ती. तर तुमचं पहिल्यांदा आधी नाव सांगा दोघांनी.
माझे नाव रुद्र श्रीकृष्ण शिरोडकर.
आणि तुझं बाळा,
माझे नाव स्वधा श्रीकृष्ण शिरोडकर.
तुम्हाला ही पेंटिंगची आवड कधीपासून निर्माण झाली आहे?
पहिल्यापासून.
पहिले तुला
मला तिसरीपासून ह्याची आवड झाली.
चित्रकलेची. आणि तू असं मला ऐकण्यात आलंय की तू मूर्तीसुद्धा बनवतोयस आणि ह्या मूर्तिशाळेमध्ये पेंटिंगसुद्धा काम केलंयस तू, ही बात खरी आहे का?
आणि हे हातातली मूर्ती दाखव ना, काय केली असती. तर ही पाहता तुम्ही, ही बघा छोटी एक मूर्ती बनवलेली आहे आणि खूप सुंदररित्या त्यांनी साकारलेली आहे. आणि अशाच हा मूर्तिकार घडणार आहे छोटा कलाकार आपला. तर आणि खूप धन्यवाद तुला आणि खूप सुंदररित्या तुम्ही हे चित्र वगैरे काढलेले आहेत, त्यासाठी तुम्हाला बिग थम्सअप. तर नमस्कार मंडळी, आता फायनली आता व्लॉग एंड करायची वेळ झाली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिरोडकरांच्या मूर्ती शाळेमध्ये आलेलो आणि सुंदर सुंदर मूर्ती सुद्धा पाहिल्या, खूप सुंदररित्या त्यांनी साकारण्यात आलेल्या आहेत. आणि आपण शिरोडकर काकांची आपण लेखणी बघितली, आखणी बघितली, त्यानंतर आपण गुरुजींची सुद्धा जी कला आहे ती सुद्धा आपण बघितलेली आहे. त्यांच्यानंतर आपण मूर्ती शाळेचा त्यांचा प्रवास कशा प्रकारे आहे, त्यांची छोटी मुलं, त्यानंतर घरातली जी काही सर्व मंडळी आहेत ती सुद्धा ह्या मूर्तीशाळेमध्ये भरपूर काम करतात. त्यानंतर त्यांच्याकडे असणारे त्यांचे ते मित्र वगैरे त्यांनी खूप सुंदर सुंदररित्या मूर्त्या केलेल्या आहेत. आणि हा होता छोटासा या त्यांच्या मूर्तीशाळेमधला व्हिडिओ. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून चॅनल हर्षद चव्हाणच्या नावाने आहे. तोपर्यंत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या.